तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
नमस्कार, Nagar Sangharsh न्यूजच्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. श्रीराम पोलिसांनी अतिशय सुंदर अशी आणि धडाकेबाज अशी कारवाई केलेली आहे. ती म्हणजे दागिने लुटणारी आठ महिलांची टोळी जी आहे ती जेरबंद केलेली आहे. बीड एसटी डेपोचा जो कर्मचारी आहे हा त्यामधला मुख्य सूत्रधार आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे श्रीरामपुरामध्ये या प्रकरणामध्ये दहा जणांना अटक करण्यात आली. सतरा लाख सत्याहत्तर हजाराचा ऐवज आणि एक स्कॉर्पिओ ही जप्त करण्यात आली आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते आपण पाहूया. बीड एसटी आगारामध्ये मेकॅनिकल म्हणून काम करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली बस स्थानकातील महिलांचे दागिने लंबविणाऱ्या बीड जिल्ह्यातील महिलांची टोळी श्रीरामपूर शहर पोलिसांनी जेरबंद केली. त्यांच्याकडून पोलिसांनी स्कॉर्पिओसह सतरा लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या संदर्भामध्ये एक पत्रकार परिषद घेतली. राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठातील धनश्री हंबीरराव सरनोबत या भोकर येथील मैत्रिणीस भेटण्यासाठी राहुरीला जाण्यासाठी बावीस नोव्हेंबरला दुपारी अडीच वाजता श्रीरामपूर बसस्थानकावर आले असता श्रीरामपूर पुणे बसस्थानकामध्ये चढताना चोरांनी त्यांच्या गळ्यातील दीड तोळ्याचे मिनी गंठन चोरले. या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा देखील दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये स्कॉर्पिओ गाडी एम एस बारा जी एफ छप्पन सदोतीस ही वापरण्यात आली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता या गाडीतून चोराची टोळी ही श्रीरामपूरकडे येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. हरेगाव भाटा येथे नाकाबंदी करून नेवाशातून श्रीरामपूरकडे येणाऱ्या संशयित वाहनांची पोलिसांनी तपासणी केली. ही स्कॉर्पिओ गाडी थांबवण्यासाठी तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता या ठिकाणी आपण पाहू शकतोय फोटोमध्ये की त्या गाडीला ते अक्षरशः लटकले आणि ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये ज्या महिलांना ताब्यात घेण्यात आले आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर आसराबाई उर्फ लक्ष्मी उर्फ आशाबाई तुकाराम पवार या पंचावन्न वर्षाच्या महिला आहे, बार्शी नाका येथे त्या राहतात आणि बीड जिल्ह्यातल्या आहे. तर दुसऱ्या ज्या महिला आहेत त्या सुनीता योगेश जाधव पंचवीस वर्ष वय आहे, गांधीनगर बीड येथील या महिला आहे. जुबेर रचा पठाण या महिलेचं वय एकोणतीस आहे, या सुद्धा बीड मधल्या आहे. कौशल्या सर्जेराव गायकवाड बावन्न वर्षाची महिला आहे, ही सुद्धा बीड मधली आहे. कमल विठ्ठल जाधव या महिलेचं वय त्रेपन्न आहे. सगुबाई सखाराम कुराडे चाळीस वर्ष, सर्व महिला या बीड मधल्या आहे. गवळण पांडुरंग गायकवाड पस्तीस वर्ष या महिलेचं वय आहे. शालनबाई लक्ष्मण जाधव पंचावन्न वर्ष वय आहे आणि या सुद्धा बीड मधल्या आहे. आणि त्याचबरोबर वसंत विश्वनाथ गुंजाळ अडोतीस वर्ष, हाच तो एसटी कर्मचारी जो मेकॅनिक आहे बीड या एसटी डेपो मध्ये, यांना सर्वांना अटक करण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. या सर्व प्रकरणाकडे आपण जर पाहिलं तर महिलांचं वय हे लक्षात घ्या तुम्ही की महिलांचं वय काय आहे आणि या महिलांची एक टीम तयार करण्यात आली होती, एक टोळी तयार करण्यात आली होती आणि ही टोळी महिलांच्या गळ्यातलं सोनं ही चोरत होती. या सर्व प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर एसटी कर्मचारी हा मास्टरमाइंड आहे आणि तो बीड एसटी डेपो मध्ये कर्मचारी आहे. वसंत मुंजाळ असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. याची स्कॉर्पिओ असून तो या महिलांना गाडीत बसून ज्या बसस्थानकावरती महिलांची गर्दी असायची त्या ठिकाणी नेऊन सोडायचा व चोरी करून झाल्यानंतर या सर्व महिलांना पुन्हा हा या गाड्या स्कॉर्पिओ मध्ये बसून पुन्हा घेऊन जायचा. यात जर आपण पाहिलं तर आसराबाई ही मुख्य आरोपी असून तिच्या मार्गदर्शनाखाली इतर महिला काम करत असल्याचे समोर आलेले आहे.
उघडकीस आले, ज्याच्यामध्ये अ, जवळपास वीस तोळेचे जो अ, अ, आपले जो गंठन वगैरे आहे आणि सोन्याचा मुद्देमाल आहे ते आपल्याला अ, आपण ते रिकवर केला, ज्यांच्या एकूण किंमत सतरा लाख सत्तर हजार रुपये होता. यांच्यामध्ये आपले अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, आपले डीवायएसपी बसवराव शिवपूजे, पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी, समाधान सोळंके, रघुवीर कारखेडे, राहुल नरवडे, गौतम लगड, गणेश गावडे, रमीज राजा अत्तार, संभाजी खरात.
अतिशय धडाकेबाज अशी कारवाई श्रीरामपूर पोलिसांनी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण नेहमीच पोलिसांनी जर का कारवाई केली नाही किंवा पोलिसांच्या कामामध्ये हलगर्जीपणा झाला तर नेहमीच आपण त्यांना नाव ठेवत असतो, त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत असतो, परंतु चांगलं काम केल्यावरती त्यांचं कौतुकही झालं पाहिजे. माझं तर म्हणणं असं आहे की या पोलीस कर्मचाऱ्यांचं जर का आपण पाहिलं तर एस पी साहेब जे आहे, पोलीस अधीक्षक साहेब जे आहे, त्यांनी काहीतरी बक्षीस देऊन त्यांचं कौतुक केलं पाहिजे, कारण की अतिशय सुंदर आणि अतिशय धडाकेबाज अशी ही कारवाई झालेली आहे. कारण की महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणारी एक टोळी आणि ती पण महिलांची टोळी ही जेरबंद करण्यामध्ये श्रीरामपूर पोलिसांना मोठं यश मिळालेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.